आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं मोठं जाळं आपण तयार करतो. आतापर्यंत मुंबईमध्ये जी मेट्रोची लांबी कार्यरत आहे ती लांबी जवळपास 91 किलोमीटरची आहे. या 91 किलोमीटरच्या लांबीमध्ये रोज जवळपास 9,50,000 प्रवासी हे प्रवास करतायत आणि आता पुढच्या 2 वर्षामध्ये या 91 किलोमीटर सोबत अजून 132 किलोमीटरची लांबी ही कार्यान्वित होईल. आम्ही निर्णय केला आहे की दरवर्षी 50 ते 60 किलोमीटर काम पूर्ण करायचं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात मुंबईची कनेक्टिव्हिटी ही त्यातनं वाढणार आहे. पुण्यामध्ये 33 किलोमीटरचा मार्ग कार्यान्वित झाला आहे, त्यात 2.23 लाख प्रवासी सुविधेचा लाभ घेतात. आता ॲडिशनल त्या ठिकाणी 45 किलोमीटरचं काम प्रगतीपथावर आहे, ज्यातलं 27 किलोमीटर हे आपण पुढच्या 1.5 वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत. नागपूरमध्ये 40 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. रोज जवळपास 1,10,000 प्रवासी त्याचा लाभ घेतात आणि अजून आपण 43 किलोमीटरचं काम आता हातामध्ये घेतलं आहे, जे पुढच्या 2 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी पूर्ण करू. यासोबत मुंबईमध्ये जी वेगवेगळी कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत, ज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण आता ऑरेंज गेट टनेलचं काम चालू केलेलं आहे, ज्यातनं आपण भुयारी मार्ग करतो आहोत. आपण जो कोस्टल रोड आहे त्याचा नॉर्थ कोस्टल रोड करतो आहोत. आता आपण बांद्र्याहून वर्सोवाला पोचू, वर्सोव्यापासनं दहिसर आणि दहिसरपासनं भाईंदर अशा प्रकारचा आपण रस्ता आता केलेला आहे. आणि त्यासोबत आपण भाईंदरच्या उत्तनपासनं विरारपर्यंत हा देखील एक समुद्री मार्ग यालाही मान्यता दिलेली आहे आणि त्यालाही पुढच्या काळामध्ये आपण करणार आहोत. यासोबत वेगवेगळे जे टनेल्स आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी माहिती आहेत की ज्यातनं आपण मोठ्या प्रमाणात काम चालू केलेलं आहे. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्ग, गोरेगाव ते मुलुंड लिंक रोड, उलवे सागरी किनारा मार्ग, अटल सेतू इंटरचेंज आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे की मिसिंग लिंक जी आहे त्याचेही काम आता आपण पूर्ण करतो आहोत. पुण्याचा चक्राकार मार्ग आहे त्याचेही काम आपण आता हातामध्ये घेतलेलं आहे. या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पुणे आणि मुंबई या महानगरांमध्येही आपण काम करणार आहोत.